छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनकार्यावर आधारित महाराष्ट्रभर तुफान गाजत असलेले समूह नाट्य शिवरायांचा छावा अमरावतीमधील श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात दिनांक एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज सायंकाळी सहा वाजता सादरीकरण करण्यात येणार असल्याची माहिती हॉटेल ग्रेसिन येथील पत्रकार परिषदेमध्ये आयोजन समितीचे अध्यक्ष नानासाहेब बोके व समिती पदाधिकारी यांनी दिली आहे. सदर बहुचर्चित छावा समूह नाट्याचे उद्घाटन राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून आमदार प्रवीण तायडे, आमदार राजेश वानखडे, रविराज देशमुख, सुदर्शन गांग आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. महाराज शंभू छत्रपती प्रोडक्शन पुणे निर्मित शिवरायांचा छावा या नाटकाचे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते शिवशंभू शाहीर श्रीमंत महेंद्रराजे वसंतराव महाडिक असून राज्यात सदर नाटकाला श्रोत्यांचा प्रचंड प्रतिसाद प्राप्त होतोय. भव्य रंगमंच, मराठी व मोगल यांच्या तलवारीच्या खनखनाटात, तोफ्यांच्या गडगडाटात व अग्नीच्या वर्षावात घनघोर रणसंग्राम, विद्युत रोषणाई व भव्य राज्याभिषेक सोहळा, बारा फूट जहाजाचा वापर करून अंगावर रोमांच उभे करणारी शंभू छत्रपतींची किल्ले जंजिरा मोहीम, शिवशंभू प्रेमी कलाकारांचा संच, खटकेबाज संवाद ही छावाची वैशिष्ट्य आहेत. शहर व जिल्ह्यातील आवर्जून छावा समूह नाट्य सहपरिवार पाहावे असं आवाहन आयोजन समितीचे अध्यक्ष नानासाहेब बोके, छावा समूह नाट्य आयोजन समिती तसेच अष्टविनायक गणपती महोत्सव समिती अमरावतीच्या सर्व सदस्य व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना केलाय.
अमरावतीमध्ये विदर्भामध्ये प्रथमच संभाजी महानाट्य हे आम्ही आयोजन इथे आयोजन केलेलं आहे. हे एकोणतीस सप्टेंबर ते पाच एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर पर्यंत होणार आहे. या प्रचाराच्या साठी आम्ही हे पत्रकार परिषद आयोजित केली होती. पण वैशिष्ट्य असं आहे की छावा हा सिनेमा सगळ्यांनी पाहिलेला आहे, पण हे जे महानाट्य याच्यामध्ये छत्रपती संभाजीचा खरा इतिहास, ते नऊ भाषेमध्ये त्यांनी विविध ग्रंथ लिहिले, बुधभूषण आणि अशा विद्वत ज्या संभाजी एकशे सव्वीस लढाया लढले, छत्तीसच वर्ष जगले आणि अशा याच्यामध्ये इतका त्यागी रयतेचा राजा वेगवेगळ्या प्रकारच्या षडयंत्रेतून तो त्याचा घात झाला, हे अतिशय वाईट वाटते. पण संभाजीचा काही काळ इतिहास काही वृत्तीने त्याला विरोध केला, वाईट वाईट सांगितलं, पण ते आता तो पुसला गेला, त्याचं खरं सगळं बाहेर आलं आणि त्यासाठी ही नाटकं आणि हे सिनेमा कारणीभूत आहे. त्यासाठीच आम्ही आमच्या आयोजन समितीतर्फे संभाजीचा नाटक हे आयोजन केलेलं आहे.
तर ते अमोल कोल्हे जे आहेत ते खासदार आहेत, त्यांनी परत परत एकाच शहरात ते शक्य नाही म्हणून बघ ते काही आम्ही आयोजन करू शकलो नाही. हे त्यांच्याच मार्गदर्शनात हे जे श्रीमंत महाडिक आहेत पुण्याचे, तर ते पी एच डी केलेली आहे त्यांनी इतिहासामध्ये, तर अशा या विद्वत माणसाच्या माध्यमातून हे नाटक आयोजन केलेलं आहे. या आयोजनाला तुम्हा सर्वांतर्फे आम्हाला भरपूर सहकार्य मिळावे हीच आमची नम्र विनंती आहे.
Bureau report, R C N news.